प्रवास हा नेहमीच अनुभवांचा असतो असं म्हणतात, पण या प्रवासात खड्ड्यांचे अनुभव मिळाले आणि टोलने खिसाही थंड पडला तर? अशीच काहीची परिस्थिती आहे pune bangalore हायवेची. पण आता या विरोधात आवाज उठवला जाणार आहे. कोण उठवणार आहे हा आवाज? हायवे सुधारणार का की टोल रद्द होणार? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. pune bangalore राष्ट्रीय महामार्गावर सध्या पाहता दिसून येते ती खड्ड्यांची जमीन. यामुळे अपघातांची भीतीही व्यक्त केली जाते. चाळण झालेल्या या महामार्गावरून जाताना जीवाची भीती तर आहेच, पण खिशालाही कात्री आहे. कशी काय? तर या मार्गावरून जाताना हा रस्ता पूर्णतः तयार नसूनही टोल द्यावा लागतोय. यामुळेच काँग्रेस आक्रमक झालीय आणि त्यांनी शासनाच्या या कामावर जोरदार टीका केली आहे. रस्ते व्यवस्थित नसतानाही नागरिकांनी टोल का द्यायचा, असं काँग्रेसमधील बड्या नेत्यांचं म्हणणं आहे. यावरच निर्णय घेत आता काँग्रेसने हा टोल माफ व्हावा किंवा यात सवलत तरी मिळावी यासाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या टोल नाक्यांवर आंदोलन करायचं ठरवलं आहे. त्यासाठी काँग्रेस नेते satej patil, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार विश्वजित कदम, काँग्रेस नेते संग्राम थोपटे यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसचे नेते या आंदोलनात सहभागी होणार आहेत. Kolhapur च्या किनी टोल नाका येथे satej patil यांच्या नेतृत्वाखाली Kolhapur जिल्ह्यातील कार्यकर्ते थांबून आंदोलन करणार आहेत. तर सातारा जिल्ह्यातील तासवडे टोल नाका येथे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगली आणि कराडमधील कार्यकर्ते सहभागी होतील. आणेवाडी टोल नाक्यावरती सातारा जिल्ह्यातील काँग्रेसचे कार्यकर्ते सहभागी होतील. पुण्यातील खेड शिवापूर या टोल नाक्यावर काँग्रेस नेते संग्राम थोपटे यांच्यासह pune ग्रामीण जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होतील. टोल नाका परिसरात चक्काजाम करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. यावेळी टोल नाका परिसरात चक्काजाम करून वाहने विना टोल सोडली जाणार आहेत. शनिवारी तीन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता हे आंदोलन छेडलं जाईल अशी घोषणा काँग्रेस पक्षाचे विधानसभेचे आमदार satej patil यांनी केली आहे. या बाबतीत satej patil नेमकं काय म्हणाले हे पाहूया. pune kolhapur नॅशनल हायवेचं काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. सद्य परिस्थितीत प्रवाशांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागत आहे. एकीकडे पाऊस आणि दुसरीकडे खड्डे अशी परिस्थिती आहे. रस्त्याचं काम वेळेत होत नाही, त्यामुळे काँग्रेसने प्रवाशांना दिलासा देण्यासाठी शनिवारी तीन तारखेला नऊ वाजता pune, सातारा, कराड आणि किनी या चारही टोल नाक्यांवर आंदोलन करण्याची भूमिका आम्ही घेतली आहे. सकाळी नऊ वाजता काँग्रेस कार्यकर्ते टोल नाक्यावर जमा होतील. कोणतेही ट्रॅफिक आम्ही थांबवणार नाही, पण आम्ही टोल सुद्धा घेऊ देणार नाही. ज्या रस्त्यांचं काम पूर्ण झालंच नाही त्या रस्त्यांचा भुर्दंड प्रवाशांनी का द्यावा असा आमचा सवाल आहे. सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हावं. काय आहे सध्याची pune bangalore राष्ट्रीय महामार्गावरची परिस्थिती? तर pune बंगळुरु महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य झालं आहे. सातारा परिसरात महामार्गाचं काम सुरू असल्याने सातारा ते कराड परिसरात संपूर्ण वाहतूक कोंडी असते. त्यामुळे कोणत्याही वेळात प्रवास करताना या भागात वाहन चालकांना प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं.
एकीकडे रस्त्यांची दुर्व्यवस्था, त्यात वाहतूक कोंडी आणि टोल नाक्यावर होणारी अडवणूक या जाचातून वाहन चालकांना सध्या जावं लागतंय. जर असणारा रस्ता व्यवस्थित वापरायला मिळतच नसेल तर त्या टोल भरण्याचा अर्थ तरी काय? हे काही टोल विरोधातलं पहिलं आंदोलन नाहीये. याआधी मनसेनेही हे आंदोलन केलं होतं. आता मुळात हा टोल घेतात तरी का आणि तो बंद होणं शक्य आहे का, ते अगोदर जाणून घेऊया. हा टोल म्हणजे आता आपण जो शासनाने तयार केलेला रस्ता वापरतो त्या संबंधित आपल्याकडून घेण्यात येणारा एक प्रकारचा करच आहे. या टोल बंदीविषयी टोल विषयक अभ्यासक विवेक वेलणकर काय म्हणाले होते? ते म्हणतात, टोल थांबवण्याची तरतूद टोल आकारण्याच्या कायद्यातच आहे. झालेला खर्च, त्यावरील व्याज, देखभालीचा खर्च आणि वसुलीसाठी लागणारा खर्च याची बेरीज म्हणजे कॅपिटल आउटले. ही रक्कम वसुली झाल्यानंतर टोल वसुली बंद झाली पाहिजे असं कायद्यातच म्हटलंय. पण संपूर्ण देशात आतापर्यंत कुठल्याही टोलचं किंवा प्रकल्पाचं कॅपिटल आउटलेट जाहीर करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे हा टोल म्हणजे आता नागरिकांच्या खिशाला लागलेली कात्रीच झालाय. जशा जशा निवडणुका जवळ येतील तसे हे विरोधी पक्ष टोल विरोधात आंदोलन करणार, सत्तेत आल्यावर त्याच टोल विषयी नवीन कायदे करणार आणि हे दुष्टचक्र असं सुरू राहणार. अशीच आहे का एकंदर देशातली परिस्थिती? कायद्यात सांगितल्याप्रमाणे हे टोल व्हायला हवेत का बंद? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.